नमस्कार, मावळ न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी सुभाष भांडे आणि आपण पाहताय लोकप्रिय न्यूज चॅनल Maval News. Pavana धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये बेकायदेशीरपणे फार्म हाऊस चालवणाऱ्या फार्म हाऊसच्या मालकीन व बेकायदेशीरपणे बोटिंग चालवणाऱ्या बोटचा मालक संतोष चाळके या दोघांच्या विरोधामध्ये लोणावळा ग्रामीण पोलिसांनी गुन्हा नोंद केला आहे. आरती मंडलिक असे या फार्म हाऊस चालक मालकिणीचे नाव असून संतोष चाळके असे बोट चालकाचे नाव आहे. संतोष चाळके हे दुधिवरे गावच्या परिसरामध्ये सुमती विला या ठिकाणी बोट चालवत होते. तसेच आरती मंडलिक यांचे सुमती विला हे फार्म हाऊस असून ते दुधिवरे गावच्या पवना धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये आहे. आरती मंडलिक यांनी धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये जाण्यासाठी छोटासा रस्ता तयार केला होता. त्यामुळे या रस्त्याचा वापर करून पर्यटक थेट पाण्यात उतरत होते आणि तिथून ते पाण्यातून बोटिंग क्लब करून बोटचा आनंद घेत होते. त्यामुळे बेकायदेशीरपणे छोटासा रस्ता करून पाणलोट क्षेत्रामध्ये प्रवेश करण्यास मनाई असूनसुद्धा बेकायदेशीरपणे रस्ता करणे अशा प्रकारचा ठपका आरती मंडलिक यांच्यावर ठेवून त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला आहे. तर संतोष चाळके हे बोट चालक असून बेकायदेशीरपणे धरणाच्या परिसरामध्ये कुठल्याही परवानग्या नसताना त्यांनी बोटी चालवल्या आहेत अशा प्रकारे त्यांच्यावर आरोप ठेवण्यात आलेले आहेत. कुठल्याही प्रकारे बोटी साखळदंडाने बांधलेल्या नव्हत्या किंवा काही इमर्जन्सी परिस्थिती निर्माण झाल्यास कुठल्याही प्रकारे प्राथमिक सुविधा देण्यात येत नव्हती, अशी परिस्थिती या ठिकाणी पोलिसांना आढळून आलेली आहे. तसेच वापरलेल्या बोटी नादुरुस्त होत्या. त्यामुळे बुधवारी चार डिसेंबरला दोन तरुणांचा बोटिंगचा आनंद घेत असताना पाण्यात बुडून मृत्यू झाला होता. बुधवारी चार डिसेंबरला सुमती विला या ठिकाणी तुषार आहिरे व मयूर भारसाके हे दोघेही मूळ जळगावचे राहणारे तरुण आले होते आणि त्यांनी सुमती विलामध्ये आपला मुक्काम ठोकला. पवना धरणाच्या परिसरामध्ये ते विहार करत असतानाच त्यांनी संतोष चाळके यांची बोट वापरून धरणामध्ये बोटिंगचा आनंद घेत असतानाच बोट उलटून पाण्यामध्ये बुडाली. त्याच्यामुळे तुषार अहिरे व मयूर मयूर भारसाके या दोघा मित्रांचा पाण्यात बुडून मृत्यू झाला. त्यामुळे चार डिसेंबरला दोन तरुण बुडाले अशा प्रकारची वृत्त सर्व माध्यमांनी प्रसिद्ध केले होते. या प्रकरणाचा तपास लोणावळा पोलीस करत असतानाच दोन्हीही मृतांच्या नातेवाईकांनी या प्रकरणी फार्म हाऊसच्या चालक आरती मंडलिक व बोट चालक संतोष चाळके यांच्याबद्दल तक्रार केल्याने पोलिसांनी त्यांच्या विरोधामध्ये गुन्हा नोंद केला आहे. त्यामुळे फार्म हाऊसच्या मालकीन आरती मंडलिक व बोट चालक संतोष चाळके यांच्यावर गुन्हा नोंद झाला असून बुधवारी दुपारी चार डिसेंबरला सं तुषार आहिरे व मयूर भर भारसाखे हे तरुण पवना धरण परिसरामध्ये बोटिंग करत असताना त्यांच्या बोटी उलटल्या आणि ते दुपारी चारला पाण्यात बुडून त्यांचा मृत्यू झाला. त्यामुळे बोट चालक संतोष चाळके याच्यावर गुन्हा दाखल झाला आहे. तर यांना राहण्यास जागा उपलब्ध करून देणाऱ्या फार्म हाऊसच्या मालकीणबाई आरती मंडलिक यांच्यावरही पोलिसांनी गुन्हा नोंद केला आहे. यांच्यावर नो गुन्हा नोंद करावा अशा प्रकारच्या मागणीचा रेटा दोन्ही मृतांच्या नातेवाईकांनी लावून धरल्यामुळे पोलिसांनी अखेर या दोन्हीही बोट मालक व फार्म हाऊस मालकीणीविरोधात गुन्हा नोंद केला असून पुढील तपास लोणावळा ग्रामीण पोलीस करत आहेत. यासंबंधीच्या पुढील अपडेट्स जाणून घेण्यासाठी सुभाष भांडेसोबत पाहत राहा फक्त Maval News. धन्यवाद.